आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham Hospital, Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. वडगाव सावताळ ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गाजदीपूर आदिवासी वस्तीवरील रस्त्याची समस्या ही स्वातंत्र्य काळापासून प्रलंबित आहे. येथील सेवा सोसायटीचे चेअरमन शिवाजी रोकडे यांनी पारनेर तहसीलदार यांना निवेदन देऊन या समस्येकडे तातडीनं लक्ष देण्याची मागणी केली आहे. यावेळी ज्येष्ठ नेते ज्ञानदेव शिंदे या ठिकाणी उपस्थित होते. गाजदीपूर ही 2000हून अधिक लोकसंख्या असलेली वस्ती आहे. वडगाव सावताळपासनं 6 किलोमीटर अंतरावरती आहे. रस्त्याचा काही भाग वनविभागाच्या हद्दीमधनं जात असल्यामुळे पक्का रस्ता बांधण्यात अडचण येत आहेत. त्यामुळे रहिवाशांना आरोग्य, शिक्षण आणि दळणवळणाच्या सुविधांपासून वंचित राहावं लागत आहे. वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा करून देखील ठोस कारवाई झाली नाहीये. या समस्येमुळे त्रस्त झालेल्या रहिवाशांनी आता कठोर पावलं उचलण्याचा निर्णय घेतला. रस्त्याचं काम तातडीनं सुरू न झाल्यास 13 ऑगस्टपासनं पारनेर तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहोत, असा इशारा शिवाजी रोकडे यांनी दिलाय. यावेळी निवेदनामध्ये निधी उपलब्ध करून रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करण्याची मागणी करण्यात आली आहे. ही परिस्थिती गंभीर आहे. आदिवासी बांधवांच्या मूलभूत गरजांकडे दुर्लक्ष होत आहे. जिल्हा प्रशासनानं या समस्येकडे त्वरित लक्ष देऊन कारवाई करावी, अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
आज गाजदीपूर या ठिकाणी गेली भारत स्वातंत्र्य झाल्यापासून या गावाची लोकसंख्या माझ्या अंदाजे कमीत कमी 2000 असेल. पण या गावाला आजपर्यंत कोणतीही सुविधा भारत स्वतंत्र झाल्यापासून या गावाला कोणती सुविधा न मिळाल्यामुळे येत्या 13 तारखेला मी पारनेर या ठिकाणी उपोषण करणार आहे. या लोकांना जोवर या ठिकाणी रस्ता मिळत नाही तोपर्यंत मी माझं उपोषण सोडणार नाही. गेली ह्या गावाला आजपर्यंत माननीय सुजितराव झाडे पाटील साहेबांनी एक 1.5 किलोमीटरचा रस्ता या ठिकाणी दिलेला होता, पण तो रस्ता आणि त्या रस्त्याची आज अवस्था दैनंदिन बेकार झालेली आहे. तरी प्रशासनाने या गाजीपूरसाठी त्वरित रस्ता मंजूर करून त्याच्यावर निधी टाकून या गावचं काम झालं पाहिजे अशी मी आपल्या त्या प्रश्नाला विनंती करीत आहे.
तर स्वतंत्र काळापासून जर गाजीपूरचा जर विकास जर पाहिला तर गाजीपूरचा एक 10% सुद्धा विकास झालेला नाही आतापर्यंत. आतापर्यंत किती सरपंच आले, पण नेमका विषय असा आहे का आमचं गाव येतं गाजीपूर ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये, वडगाव स्वतःच्या ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये गाजीपूर हे गाव येतं. पण ग्रुप ग्रामपंचायत असं कोणतंही काम नाही आहे आमच्या गावात. हे ग्रामपंचायतीने काम करायला पाहिजे होतं. ग्रुप ग्रामपंचायत असल्यामुळे ग्रामपंचायतीचे कामं व्हायला पाहिजे होते. ग्रामपंचायतीचे कामं 2-4 घरकुलं सोडून ह्या गावात दुसरं कोणतंही काम नाही ग्रामपंचायतीचं. आणि जे घरकुलं झालेत ते पण म्हणजे ते पण पडले जवळजवळ. पण दुसरं कोणतं असं काम पाहिजे ते ग्रामपंचायती एक असं काम कोणतंच काम नाही इथं आतापर्यंत. रस्त्यासाठी आमदार खासदारापर्यंत गावातले काही तरुण लोक, पुढारी लोक भरपूर म्हणजे पाठपुरावा करूनही फक्त आश्वासन सोडून काही भेटलेलं नाही गावाला आतापर्यंत. रस्त्याचं पंचायत समितीमुळे सुविधावर पाटलांनी रस्त्याचं काम केलं होतं 1.5 किलोमीटरचं, पण रस्त्याचं वडगाव सावताळ ते गाजीपूरचं अंतर आहे 6 ते 7 किलोमीटर. अख्खा 1.5 किलोमीटरचा रस्ता आहे, ते पण गावातलं हे धरू दुसरं कोणतंही काम नाही. आणि आतमध्ये जर पाहिलं तर फॉरेस्ट खातं भरपूर आहे. फॉरेस्ट खात्यामुळे परमिशन नव्हती असे याचे कारण देऊन त्याचा पण पाठपुरावा स्वतः गाजीपूर ग्रामस्थांनी करून ती मंजुरी करून आणली. ती पण त्या मंजुरीला सुद्धा टोटली सगळं जे काही लागेल ते सगळं गाजीपूर ग्रामस्थांचं श्रेय झाला. कारण का पुढाऱ्यांनी आतापर्यंत सांगितलं तुमच्या याला परमिशन देत नाही असं नाही, पण कोणत्याही पुढाऱ्यांनी त्याच्या संदर्भात कोणत्याही ठोस पाऊल उचललं नाही किंवा कोणताही पुढारी तिथपर्यंत पुढे जाऊन का त्याची परमिशन आणण्याबाबत कोणी प्रयत्न केले नाही. फक्त आश्वासन दिले का तुम्ही परमिशन आणा आम्ही करून देऊ. पण परमिशन आमच्या गावातल्या काही लोकांनी मिळून आपले थोर समाजसेवक अण्णा हजारे यांच्या मार्गदर्शनाखाली ते गावाची फॉरेस्ट खात्यातून परमिशन घेऊन आले. आणि त्याच्यानंतर ती परमिशन रामदास सातकर यांनी ती परमिशन आणून सरपंच म्हणजे आपल्या सरपंचाच्या हातात सुपूर्द करून दिली, ग्रामपंचायतीला दिली, समजा नाही का आमदारांकडे पण सुपूर्द केली का तुम्ही कोणत्या याच्यात योजनेत बसून आपल्या गावाला निधी टाकून द्या, आपल्या रस्त्यासाठी काम हे करून द्या. मंजूर तर परमिशन आलीच होती नाही का. तर फक्त असं सोडून दुसरं काहीच भेटलं नाही. त्या परमिशनची पण आता मुदत जवळजवळ संपलेलीच आहे. मग परमिशन येऊन पण 1 वर्ष 1.5 वर्ष होऊन गेले, त्याची पण मुदत संपून गेली. पण आश्वासन सोडून असं दुसरं काही गावासाठी काही भेटलेलंच नाही. रस्त्यात जर अवस्था पाहिली तर रस्त्यात यायला म्हणजे दळणवळण म्हणजे लय अवघड परिस्थिती. समजा जर इथून गावातले आठवी नववीचे पोर, पाचवी सहावी सातवीपासून जर पोरांना पुढे बाहेर जायचं म्हणलं तर इथून कोणतंही दळणवळणाचं साधन नाही. आणि गाजीपूर म्हणजे असं एकदम मागासवर्गीय गाव आहे, त्याच्यामुळे असं कोणती अशी परिस्थिती नाही की इथून पोरांना गाडी हे करून देतील बुवा, मग शाळेत जातील पोरं, असं कोणतंही हे नाही. त्याच्यामुळे इथं गावाला दळणवळणाची जर सोय जर वाढली तर गैरसोय होणार नाही. आदिवासी भाग येतो, त्याच्यामुळं कसं आहे त्यांच्या पोरांना शिक्षण भेटलं पाहिजे. आणि दळणवळण नसल्यामुळं मग ते सुधारणा कमी आहे ना. आणि तसं जर विचार जर केला तर स्वतंत्र काळापासून त्या गावची 10% सुद्धा म्हणजे हे असं ग्रोथ झालेलं नाही कोणत्याच अँगलने, कुठंच म्हणजे हे काही नाही. गावात जर टोटल आराखडा जर पाहिला तर टोटल आदिवासी एरियामध्ये गाव बसतं आणि ग्रामपंचायतच्या याच्याकडं फक्त सरपंच हे जरी म्हणत असेल तरी सरपंच सुद्धा हे 10% सुद्धा काम नाही गाजदीपूर ग्रामपंचायतसाठी, पण 10% सुद्धा काम नाही. वडगावच्या दृष्टिकोनातून गाजीपूरसाठी 10% सुद्धा काम नाही.
भारत स्वतंत्र झाल्यापासून आमच्या गावाची, गाजदीपूर या गावाची सुधारणा अजिबात नाही असं म्हणलं तर काय अवघड ठरणार नाही. एक 10-5% फक्त कामं झालेली आहेत गाजीपूरमध्ये आणि विकासापासून हे गाव पूर्ण मागे आहे. आणि नगर जिल्ह्यात माझ्या एका अंदाजाने का बुवा असं गाव मौजे गाव, या गावाला सुविधाच नाही असं नगर जिल्ह्यात पण गाव एवढंच गावल का बाकी दुसरे गाव गावणार नाही. आणि सर्व आदिवासी समाज आहे इथं, धनगर आणि भिल्ल हे दोनच समाज आहे, तरीही या गावाचा विकास अजिबात नाही. आणि आतापर्यंत आम्हाला कितीतरी आमदार खासदार झाले, माझ्या कळितापासून आम्ही सर्वांच्या पाठीमागं होतो. यांनी सांगायचं का बाबा करतो काम तुमचं, हे इलेक्शन झालं का परत नंतर कामं पण नसल, होणारच नाही असं तसं काही पण उत्तर द्यायचे उडउडीचे. त्याच्यामुळं आमचं गाव आतापर्यंत मागासच राहिलेलं आहे. आणि आता इथून पुढं या गावाचा विकास झाला तर बरं. आमचे वडगाव सावताळचे चेअरमन शिवाजी रोकडे आणि यांनी आमचा थोडासा पुढाकार घेतलाय आणि इथून पुढं जर नाही झालं, त्यांनी उपोषणाचं आम्हाला सांगितलेलं आहे, आम्ही उपोषण करणार आहे 13 तारखेला म्हणून. समजा जर नाही झालं तर आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. आमचे गावकऱ्यांची सर्वांची चर्चा झाली, सर्व एकत्र बसलो होतो आम्ही गावकरी आम्ही सर्व. आणि जर नाही जर झालं काम तर या सरपंचाच्या याला बहिष्कार टाकला जाईल, असे माझे दोन शब्द बोलून संपवतो.
आतापर्यंत आमच्या गावासाठी कोणत्याच लोकप्रतिनिधींनी नुसते आश्वासनं देऊन काही कामं म्हणावाशी झाले नाही. आज जी आमची महत्त्वाची समस्या आहे रस्त्याची, आज स्वातंत्र्यापासून इतके दिवस झाले तरी रस्त्याचं काम काय कोणीच पूर्ण केलेलं नाही. नुसते आश्वासन देतात. आज या ठिकाणी आज आम्ही कसं जीवन जगतोय आम्हालाच माहिती आहे. रात्रीची एखादी महिला जर डिलिव्हरीसाठी न्यायची असेल तर ती एक दीड किलोमीटर अंतरावर जाऊन डिलिव्हरी होती किंवा मयत होती. म्हणजे अशी परिस्थिती आज या गावची आहे.
कोणत्याही प्रकारची दवाखान्याची सुविधा नाही. शिक्षण सातवीपर्यंत आहे शाळा, तिथून पुढच्या शिक्षणापासून आमचे मुलं वंचित राहतात. का तर दळणवळणाची कोणत्याही प्रकारची सुविधा नाही. आज या ठिकाणी एखाद्याची साधं पोट दुखणं किंवा जुलाब झालं तर एक रुपयाची गोळी सुद्धा या ठिकाणी भेटत नाही. म्हणजे अशी परिस्थिती आज आमच्या गावची. आणि आतापर्यंत या पुढाऱ्यांनी फक्त आमच्या गावचा फायदा घेतला. आम्ही याच्या विश्वास ठेव, त्याच्या विश्वास ठेव, कोणीच काय असं खास आम्हाला काम केलेलं नाही. यांनी काम केलं, त्यांनी केलं, कोणीच केलं नाही. आजपर्यंत 7 किलोमीटर अंतर आहे वडगाव सावताळ ते गाजदीपूर. खाली 1-1.5 किलोमीटर रस्ता आहे पक्का, तोही बी 10-15 वर्षापूर्वी झालाय, तोही आज उधाडून गेलाय. म्हणजे 7 किलोमीटर रस्ता आमचा पक्का रस्ता होणं गरजेचं आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये जो कोणी नेता असेल, पुढारी असेल, जो कोणी आमचा रस्ता पूर्ण करून देईल त्याच्या पाठीमागं आमचं गाव राहणार आहे, असं आमचा सगळ्यांची एकी झालेली आहे. आणि जर नाही त्या निवडणुका पंचायत समिती असो कोणत्या जिल्हा परिषद नाही झाला रस्ता तर आमचं गाव बहिष्कार टाकण्याच्या मार्गावर आहे. याची सर्व प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी दखल घ्यावी, एवढे बोलून माझे दोन शब्द.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.